आता आई कशी असते याचं उदाहरण सांगते. स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला बांधून झाला आणि हिरोजी इंदुलकरांना छत्रपती शिवाजी राजांनी विचारलं, काय मग हिरोजी, रायगड कसा बांधला? त्यावेळी हिरोजी इंदलकरांनी उत्तर दिलं, वर गेलं तर फक्त हवाच आणि खाली गेलं तर फक्त पाणीच, शत्रू वर जाऊच शकत नाही. दुसऱ्याच दिवशी एक प्रसंग घडला. एक गवळण दूध विकण्यासाठी गडावर गेली. दिवसभर दुधाचा धंदा जरा शांतच होता. त्या गवळणीला दिवस मावळलेला समजला नाही. आणि पूर्वी असं होतं की सूर्यास्तानंतर जर गडाचे दरवाजे बंद झाले तर ते परत उघडले जात नव्हते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश होता की गडाचे दरवाजे बंद झाले आणि नंतर काहीही घडलं तरी गडाचा दरवाजा उघडायचा नाही. त्या माय माऊलीला बाळाच्या हाकेची कुठंतरी जाणीव झाली आणि ती माय माऊली, तिचं अंतःकरण तुटू लागलं. त्याच्या प्रेमापोटी गडबडत गडबडत कशी तरी महादरवाजापर्यंत पोहोचली. पहारेकरांना विनंती केली, दादा ऐका ना दादा, माझं लेकरू ना, माझं लेकरू तान्हं लेकरू घरामध्ये आहे दादा, दिवसभर दूध विकण्याच्या नादात कळलंच नाही दादा, उघडा ना दरवाजा, माझं लेकरू वाट बघत असेल, त्याला भूक लागली असेल. पहारेकरांना त्याची विनवणी समजत होती, पण पहारेकरी महाराजांच्या आज्ञेपुढे काहीच करू शकत नव्हते. शेवटी हिरकणीने निर्णय घेतला, त्या गवळणीने निर्णय घेतला की गड उतरून खाली जायचा. ती कशी तरी गडाच्या एका टोकावरती आली. रायगड किल्ला इतका अवघड होता की दिवसा जरी चढायचं म्हणलं तर काळोख्याचा अंधार होता. कड्यावरून जर हात घसरला किंवा पाय घसरला तर मृत्यूलाच सामोरे जावं लागणार होतं. जंगली श्वापदेन युक्त तो किल्ला चढायला इतका अवघड होता की तिथून चिटपाखरू जरी जायचं म्हटलं तरी चिंताच होती. पण त्या मातेचा आपल्या लेकराविषयीचा असणारा कळवळा, तिनं अखेर कसा बसा कसा बसा रायगड किल्ला उतरला. रायगड किल्ला उतरला आणि पहिलं त्या लेकराकडे धाव घेतली, लेकराला मिठीत घेतलं, मायेचा पाझर फुटला, बाळाला दूध पाजलं. माये पोटी धावली अन आली घराला, माये पोटी धावली अन आली घराला, मातेच्या धाडसाची कथा समजे राजाला. हा हे नामकरण झाले कड्याचे, नामकरण झाले कड्याचे, नामकरण झाले कड्याचे, नाव त्याला दिले माऊलीचे, नाव त्याला दिले माऊलीचे. पुरावे हे इतिहासाचे, पुरावे हे इतिहासाचे. हिरकणी नाव त्या बुरुजाचे, हाजी जी जी. हिरकणी नाव त्या बुरुजाचे, हाजी जी जी. हिरकणी नाव त्या बुरुजाचे, हाजी जी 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 जी. महाराजांना दुसऱ्या दिवशी हिरकणीच्या धाडसाचं कौतुक वाटलं. गडावरती वाऱ्यासारखी बातमी पसरली की हिरकणी गडावर नाही, हिरकणी गड उतरून कधीच खाली गेली. दुसऱ्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदलकरांना बोलवलं, त्या गवळणीलाही बोलवलं आणि छत्रपती शिवाजी महाराज इंदलकरांना म्हणतायत, काय मग इंदलकर, तुम्ही म्हणाला होता वर गेला तर फक्त हवाच आणि खाली गेलं तर फक्त पाणीच, शत्रूवर जाऊच शकत नाही. मग सांगा हिरोजी, ही हिरकणी गड उतरून खाली गेलीच कशी, ही हिरकणी गड उतरून खाली गेलीच कशी? मायबाप हो, त्यावेळी हिरोजी इंदलकरांनी जे उत्तर दिलं ते आपल्या हृदयाच्या अंतःकरणामध्ये कोरण्यासारखं आहे. हिरोजी इंदलकर म्हणाले, महाराज ही महाराष्ट्रातली आई आहे आणि ही महाराष्ट्रातली आई आपल्या लेकरासाठी काहीही करू शकते, परिणामतः स्वतःचा प्राण सुद्धा देऊ शकते. एवढी जर कुणामध्ये जर जाणीव असेल, आत्मीयता असेल, प्रेम भावना असेल ना माता भगिनींनो, ती फक्त तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, फक्त एका आईमध्येच असते. एवढा आईचा कळवळा असतो गड्या, एवढा आईचा कळवळा असतो.